की भरत चालिला राम भेटी परी कटक कासया घेतले. हे काय झालं की सैनिक बी निघाले संगच शस्त्र घेऊन. आता ह्यांना संशय आला गुहकाला की हे एखाद्या वेळेस रामाला तिथं जाऊन मारायचे तर नाहीत. म्हणजे गुहकाचं प्रेम कुणावर आहे? रामावर आहे. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की समजा जर रामालाच मारायला हे निघाली असली कंपनी तर मी कशाला आहे, मग ह्यांना इथं मीच संपवितो. आणि खरं सांगू तुम्हाला, खरं मला राम खूप आवडतात, खूप आवडतात, पण रामापेक्षा जास्त रामाचे भक्त आवडतात. विठ्ठल विठ्ठल, कारण ह्यांचे भक्त ढिले नाहीतच. कोणताही भक्त कुठेही प्राणाची बाजी लावून उभा आहे. एका एकानं तर जीव दिलाय. जटायूचा प्रसंग आठवून बघा तुम्ही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. राम मला प्राणा इतके प्रिय आहे, पण रामाचे भक्त प्राणापेक्षाही प्रिय आहेत. विठ्ठल विठ्ठल. गोकाला जो संशय आला होता त्याने सुद्धा आपलं सैन्य वगैरे बंदोबस्त करून ठेवला. आला की बघू म्हणजे काय भरताच्या होते, त्याला इकडंच संपवितो, मीच मारतो, रामापर्यंत जाऊच देत नाही. पण जव त्यांची ही जी काही यात्रा सुरू आहे ना, ही यात्रेतली सगळी मंडळी जवळ येऊस्तोवर लक्षात आलं, गजर सुरू होता. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आता मारायला जाणारे भजन करीत जात असते. अहो भजनी मंडळ सुद्धा येणे भजन करीत नाही, हे भजन करत चालेल. गुहकाच्या लक्षात आलं, नाही नाही म्हणजे आपला अंदाज चुकलाय, तसं काही नाही भक्त मंडळी. मग भरताने सगळं इतिवृत्तांत सांगितलं, बोलणं चालणं झालं. गुहकाच्या लक्षात आलं, नाही ही योग्य गोष्ट, चला मी सुद्धा तुमच्या सोबत येतो. तुम्ही म्हणता सगळं सांगायचं का? नाही, थोडं सांगायचं, जरा दोन काढा एक पाच मिनिटं, लगेच संपतो हे प्रसंग. खरंच वेळ नाही माझ्याकडे, झाला आता. निघाल्यानंतर पुढं प्रयागराजला आली ही सगळी मंडळी. आता कुंभमेळा सुरूच आहे, शिवरात्रीपर्यंत गर्दी राहणार आहे. तर तिथं भरद्वाज मुनी बसही प्रयाग, भरद्वाज ऋषीच्या आश्रमात मुक्कामाला ही सगळी मंडळी आले. भरद्वाज ऋषीने स्वागत केलं, पण त्यांच्या मनात एक संशय. फक्त एवढाच प्रसंग सांगायचा मला.
भरताला विचारलं कुठे जायचंय? म्हणजे रामाकडे. कशा करता? म्हणजे भेटायला. आता जास्त खोलून विचारता येईना की भेटायचे कशामुळे, कारण दोघा भावाचा आपशी मामला आहे, नातं भावाचं आहे आणि लय कौटुंबिक गोष्टीमध्ये तिसऱ्या माणसाला शिरतायत नसते. आता काही काही ठिकाणी तसं बी होत आहे, पण तसं झाल्यावर एक तर कुटुंबाची हानी होते आणि कधी कधी या शिरणाराच बी वाटोळं होत. आता शकुनीनं जी वाट लावली, माझी भाषा कळते का बघा, ह्याच्या शकुनीचं लय बरं झालंय असं वाटलंय का तुम्हाला? गांधार देश ओस पडला होता, हे इकडंच बसले, तिकडलं दिलं सोडून. आता दुसऱ्याचे जर भानगडी काढीत बसलं तर आपलं बी पडत पडतंय तिकडं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. भरद्वाज ऋषीने विचार केला, आपसी मामला आहे, शेवटी भाऊ आहेत, आता काय विचारावं, पण मनात संशय, कशासाठी जात असेल. भरत भजन करीत बसला, श्रीराम जय राम जय जय राम. म्हणजे ह्याचं भजन खरंय का? तिथे एक प्रश्न केला वाल्मिक ऋषीने. ते म्हणतात कस्य चित्तांते रामचरणारविंदौ, ह्याचं चित्त रामाच्या पायी आहे का ह्याची परीक्षा करायची ठरली. आणि संध्याकाळी सगळी माणसं जेवण करून झोपले. आता काय जेवायला असणार आहे, बांधून आणलं असेल तिकडून. भरद्वाज ऋषीच्या आश्रमात काही भाजी बिजी मिळाली असेल, तिथलं घेतलं असेल, काही लय सुविधा समजू नका, कारण साधू संताकडे लय नसते. काय तर थोडंफार काय असेल ते असेल. हे मंडळी सगळे झोपल्यानंतर भरद्वाज ऋषीकडे अष्टमहासिद्धी होत्या. स्वतः.